बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झालेली डिजिटल मीडिया प्रेस मीडिया प्रेस आपण पाहत रविवार बाजारातील वाहतूक कोंडी व वा अव्यवस्थेबाबत तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात आम्ही गुरुवार पेठ शाही अली रजा मशीद परिसरातील नागरिक आपणास सविनय विनंती करतो की दर रविवारी भरवल्या जाणाऱ्या बाजारामुळे आमच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी वाढचणी निर्माण होतात सिटी पोलीस स्टेशनच्या बाजूचा रस्ता ते शाहू महाराज चौखा रस्ता एकेरी वाहतुकीचा म्हणून घोषित करण्यात आलेला असला तरी प्रत्यक्षात त्याचे पालन होत नाही यामुळे वाहतुकीची मोठी समस्या निर्माण होते तसेच या परिसरात जे व्यापारी बसतात ते अस्ताव्यस्त पद्धतीने बसतात त्यामुळे रस्त्यावर गर्दी गोंधळ व अडथळे निर्माण होतात त्यामुळे रस्त्यावर बसणाऱ्या व्यापाऱ्यांना योग्य ते पट्टे मारून नियोजनबद्ध जागा देण्यात यावी तसेच एकेरी वाहतूक नियमाचे काटेकोरपणे पालन व्हावे अशी आमची नम्र विनंती आहे आपण या बाबीकडे तातडीने लक्ष देऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे आपला नम्र गुरुवारपेठ शाही अली रजा मशीद परिसरातील नागरिक मिरज शहर डॉ जावीद तारळेकर श्री फिरोज शेख सहाय्यक प्रशासन अधिकारी जिल्हा परिषद सांगली श्री निसार मुश्रीफ श्री मनसूर मुश्रीफ श्री मोहम्मद गौस खाटीक जहीर मुजावर मिरज या निवेदनावर बोलताना पोलीस निरीक्षक वाहतूक श्री सुनील गिड्डे यांनी सांगितले की लवकरच उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री प्रणील गिल्डासर महापालिका उपायुक्त आयुक्त स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांची बैठक आयोजित करून याच्यावर तोडगा काढू आणि येथे रविवारी तुम्हाला साठ टक्के बाजारामध्ये फरक दिसेल आज फाउंडेशन आणि तसेच शाही अलीर मस्जिद यांच्या ट्रस्टींच्या वतीन गुरुवारपेठ परिसरातील नागरिकांनी वाहतूक निरीक्षक सुनील गिरडेसर यांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची प्रत आय जी साहेब तसेच एस पी साहेब आणि डी वाय एस पी साहेब आणि आयुक्त उपायुक्त यांना देण्यात आली आहे यांची मागणी अशी आहे की रविवारचा जो बाजार आहे तो अस्ताव्यस्त अवस्थेमध्ये आणि इनडिप डिसिप्लिनमध्ये असतो इथे तुम्ही जर बघितला तर पोलीस स्टेशन ते शाहू चौक हा वनवे आहे आणि या वनवेमध्ये कोणीतरी रविवारच्या बाजारामध्ये फोर व्हीलर गाठली तर लोकांना त्रास होतो आणि या गर्दीचा फायदा घेऊन चो चोरांचा चोरां चोरा सुळसुळात हा दुसरा पार्ट आहे तसेच अस्ताव्यस्त बाजारामुळे अस्ताव्यस्त बाजारामुळे आमची जोहरची नमाज जी असते रविवारची ती अलीरजा मशीदमध्ये जाण्यासाठी नमाजी लोकांना त्रास होत आहे तर आता आम्ही गि गिड्डेसाहेबांना निवेदन दिलं गिड्डेसाहेबांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन उपाययोजना करतो आणि डेवाय एस पी साहेब आयुक्त साहेब महानगरपालिका आणि इथली ना नागरिक आणि व्यापारी यांची मीटिंग लावतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि या रविवारी या बाजारामध्ये जवळजवळ साठ टक्के फरक पडेल असं निरीक्षक साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे मी अलिरजा मशीद ट्रस्ट आणि गुरुवारपेठमधले नागरिक आणि तसेच आमच्या सर्व बंधूंच्या वतीने पोलीस प्रशासनाचा आभार व्यक्त प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा